बेलसरच्या फत्तेखानी छावणीवरती अचानक छापा घालून shivaji maharaj आपल्या मावळ्यांनिशी पसार झाले. ते पुरंदरावरती आले. झेंड्याची तुकडी खरं म्हणजे साफ कापली जाणार होती. भगवा झेंडा शत्रूच्या हातात पडणार होता, पण बाजी जेध्यांच्या बहादुरीमुळे तुकडी आणि झेंडा बचावले. तेही गडावरती आले. रात्रीची वेळ, पूर्ण विजय नव्हे पण एक यशस्वी धडक महाराजांनी आक्रमक शाही छावणीवरती मारली होती. महाराजांनी लगेच आपल्या सगळ्या सेनेला हुकूम दिला की पुरंदरगडाचा उत्तर तटावरती जास्तीत जास्त धोंड्याचे ढीग जागोजागी गोळा करून ठेवा. मावळे त्वरित कामाला लागले. डोंगरावरती धोंड्यांचा काय तोटा! उत्तर बाजूच्या तटावरती धोंड्याचे लहान मोठे ढिगारे घडीभरात जमले. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या पाचव्या भागाला सुरुवात करूया. महाराजांनी आपल्या मावळ्यांना म्हटलं, आता मार बसल्यामुळे चिडलेला तो फत्तेखान आपल्या या पुरंदरावरती याचं उत्तर बाजूवर सकाळी चाल करून येईल. तो वर येत असताना आमची इशारत होईपर्यंत तुम्ही कुणीही त्याच्यावरती कसलाही मारा करू नका. येऊ द्यात त्याला बरं, आम्ही इशारत करू आणि मग तुम्ही शत्रूवरती त्या मोठ्या मोठ्या धोंड्यांचा मारा करा. सोपं काम, स्वस्त काम. शत्रूच्या सुसज्ज सैन्यावरती दारुगोळ्यांचा हल्ला करणं स्वराज्याच्या या शैशवयामध्ये महाराजांना परवडणारं नव्हतं. युद्ध साहित्यही कमी, मावळं सैन्यही कमी, त्यावर महाराजांनी ही दगड धोंड्यांची लढाई अचूक योजली. बिनभांडवली धंदा, पसाभर धोंड्यापासून मिठीभर धोंड्यांपर्यंत वेगवेगळ्या आकाराचे सह्याद्रीतील हे दगडी सैनिक महाराजांनी तयार ठेवले होते. महाराजांचा अंदाज अचूक ठरला. उजाडता उजाडता फत्तेखान आपलं सारं सैन्य घेऊन पुरंदरच्या उत्तर पायथ्याशी दौडत आला. तुफान प्रचंड पुरंदर त्यांच्यासमोर उभा होता. आधीच्या मावळी तडाख्याने खान चिडला होता आणि त्याने आपल्या फौजेला घोड्यावरून पायी उतार होऊन एकदम यलगाल करण्याचा हुकूम दिला. सुलतान वाढवा म्हणजेच एकदम हल्ला. शाही फौज एकदमच पुरंदरावरती तुटून पडली. त्यांच्या युद्ध गर्जना दणाणू लागल्या. पुरंदरगड आणि पुरंदरगडी एकदम शांत होते. चिडीचिप ते दडलेले होते. फत्तेखानाची फौज गडावरती धावून निघाली होती. गडाच्या निम्म्यापर्यंत चढलीही आणि एक टप्प्यात शत्रू आलेला दिसताच महाराजांनी गडावरच्या मावळ्यांना इशारा केला आणि गर्जना सुरू झाल्या. शिंगे धुतकारू लागली आणि मग ते लहान मोठे धोंडे गडावरून उतारावरती धाड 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 घेत फत्तेखानाच्या सैन्यावरती तुटून पडले. एकाना दोन पाऊसच शाही सैन्य तो दगडांचा वर्षाव पाहूनच चकित झाला. धडाधडा मार बसू लागला. कुणी मेलं, फार जण जखमी होऊ लागले. हा मारा सोसण्याच्या पलीकडचा होता. फत्तेखानालाही खालून हा दगडांचा येणारा वर्षाव दिसत होता. तो थक्कच झाला आणि म्हणाला, य तो पत्थरो की बौजार है. आता मावळ्यांचा चेव आला होता. केवळ दगड धोंड्यांची पुष्पवृष्टी करून मावळ्यांनी गनिमी हैराण केला होता. गनिम आरखडत ओरखडत तोंड फिरून गडाच्या पायथ्याकडे या उतारावरून धावत सुटला होता. उड्या मारत पडत घसरत दगडांचा मार खात होता. हे शाही सैन्य उधळत गेलं होतं. जणू वादळातला पालापाचोळा या फत्तेखानाची आता फळी फुटली होती.
महाराज आपल्या सैन्यनिशी गडावरून बाहेर पडले आणि गनिमांवरती तुटून पडले. अखेर फत्तेखान सासवडच्या दिशेने पळत सुटला. येथून सासवड फक्त 10 किलोमीटरवरती गनिम सासवड गावामध्ये आश्रयाला घुसला. मावळ्यांनी पाठलाग करून त्याला झोडपून काढलं. फत्तेखान कसा बसा ओंजळभर सैन्यानिशी धूम पळत होता विजापूरच्या दिशेनं. त्याचं सैन्य आणि स्वप्न मराठ्यांनी एकाच वेळी पार उधळून लावलं होतं. फत्तेखानाचा त्या मोठ्या थोरल्या सैन्याचा आपल्या लहानशा सैन्यानिशी कमीत कमी वेळेत कमीत कमी युद्ध साहित्यानिशी पूर्ण पराभव केला होता. कोणाची ही जादू, कोणाचा हा चमत्कार? हा गनिमी काव्याचा शक्तियुद्धीचा परिणाम. जादू, चमत्कार, विचारपूर्वक आपल्या लहानशा शक्तीनिशी प्रचंड शाही शक्तीला कसं हरवायचं याचं महाराजांचं चिंतन इथं दिसून येतं. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होत आहे. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.